रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जागेवरचा महायुतीचा तिढा अजून देखील सुटताना दिसत नाहीये. कधी भाजपचे नारायण राणे तर कधी शिंदे गटाचे किरण सामंत यांचं नाव उमेदवार म्हणून चर्चेत येतं. उमेदवारीवरून दोन्ही पक्षांमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू असल्याचं दिसतंय. दावे प्रतिदावे केले जात आहेत, भेटीगाठी घेतल्या जात आहेत, मतदारसंघात दौरे आणि मेळावे होत आहेत, पण तिढा मात्र कायम आहे. या सगळ्यातच रविवारी किरण सामंत यांनी नागपूरमध्ये जाऊन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. यानंतर या जागेबद्दल पुढच्या 2 दिवसात अमित शाह स्वतः निर्णय घेणार असल्याच्या बातम्या आल्या. याशिवाय नारायण राणे आणि किरण सामंत यांना शांत राहण्याच्या सूचना फडणवीसांनी केल्याची आणि किरण सामंत आणि नारायण राणे यांनी उमेदवारीचे 4 अर्ज घेतल्याची बातमी आली. शिवाय फडणवीसांची भेट घेण्यापूर्वी किरण सामंतांनी आपली निवडणूक लढण्याची तयारी पूर्ण झाल्याचं देखील सांगितलं होतं. माझी तयारी पूर्ण झाली आहे, आता फक्त पेपर सोडवायचा बाकी आहे, मी 100 पैकी 100 मार्क मिळवेन असा आत्मविश्वास देखील त्यांनी व्यक्त केला होता. त्यामुळं रत्नागिरी सिंधुदुर्गच्या उमेदवाराची माळ कुणाच्या गळ्यात पडणार याबाबत अनेकांना उत्सुकता लागली आहे. पण ही जागा किरण सामंतांसाठी सोडली तर ते निवडून येऊ शकतात का? मतदारसंघात सामंत बंधूंची नेमकी ताकद किती आहे आणि ते राणेंना पर्याय ठरू शकतात का? पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. किरण सामंत हे महाराष्ट्राचे उद्योगमंत्री उदय सामंत यांचे थोरले बंधू. उदय सामंत हे 1999 पासून राजकारणात सक्रिय आहेत, तर किरण सामंत हे देखील साधारणतः याच काळापासून राजकारणात पडद्यामागून सक्रिय आहेत. पडद्यामागून म्हणण्याचं कारण म्हणजे त्यांनी कोणतीही निवडणूक लढवली नाहीये, पण रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातल्या निवडणुकांची रणनीती आखण्यात ते सक्रिय होते. विरोधकांची डावपेच हाणून पाडणं, विरोधकांची मतं आपल्या बाजूनं वळवणं यासाठी किरण सामंत यांची भूमिका महत्त्वाची ठरली आहे. त्यामुळं त्यांना रत्नागिरीच्या राजकारणात किंगमेकर म्हणून ओळखलं जातं. पण इतिहास पाहायचा तर सामंत बंधूंचा मूळ पिंड हा राजकारण कधीच नव्हता. ते एका सधन आणि उद्योजक कुटुंबातून येतात. त्यांचे वडील रवींद्र सामंत हे कोकणातले मोठे उद्योजक. किरण सामंत यांनी सुरुवातीला आपल्या वडिलांचा व्यवसाय वाढवण्याचं काम केलं. दरम्यान त्यांनी उदय सामंतांना पडद्यामागून राजकारणात मदत करण्याची आणि पाठबळ पुरवण्याची जबाबदारी देखील पार पाडली. गेल्या काही वर्षात सामंत बंधू हेच रत्नागिरीचं सत्ता केंद्र बनलेत. किरण सामंत आणि उदय सामंत हे दोघंही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असं म्हटलं जात आहे. दोघांकडून समांतर सत्ता चालवली जाते. म्हणजेच मंत्रालय पातळीवरच्या कामाकडे उदय सामंतांनी लक्ष द्यायचं, तर ग्राउंडवर अगदी ग्रामपंचायतीपासून ते झेडपीपर्यंत कामं किरण सामंत आणि त्यांची मुलगी अपूर्वा सामंत यांनी पाहायची असं हे सूत्र आहे. ज्या कार्यक्रमांना उदय सामंत स्वतः उपस्थित राहू शकत नाहीत त्या कार्यक्रमांना किरण सामंत हजेरी लावतात आणि अशा प्रकारे लोकांना जोडण्याचं काम करतात. मतदारसंघात किरण सामंत यांची ताकद किती आहे हे जाणून घेण्यापूर्वी आपल्याला उदय सामंत यांची देखील ताकद लक्षात घ्यावी लागेल. तर उदय सामंत हे रत्नागिरीचे सलग 4 टर्मचे आमदार आहेत. त्यांनी राष्ट्रवादी युवक काँग्रेसमधून आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली आहे. 2001 मध्ये त्यांनी रत्नागिरीत बहर युवा महोत्सवाला सुरुवात केली आणि या माध्यमातून रत्नागिरीत युवकांची मोठी फळी उभी केली. उदय सामंत यांच्या कामाची दखल पक्ष नेतृत्वाने घेतली आणि 2004 मध्ये पक्षानं त्यांना रत्नागिरी विधानसभेचं तिकीट दिलं. त्यांनी भाजपच्या बाळ माने यांचा पराभव करत पहिल्यांदाच इथे राष्ट्रवादीचा झेंडा फडकवला. त्यानंतर उदय सामंत यांचा राजकीय आलेख चढताच राहिलाय. पुढे 2009 मध्ये देखील ते राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडून आले.
दरम्यान 2009 मध्ये भास्कर जाधव शिवसेनेतून राष्ट्रवादीत आले. त्यावेळी त्यांना रत्नागिरीचं पालकमंत्रीपद आणि 9 खात्यांचं राज्यमंत्रीपद देण्यात आलं. मात्र शिवसेनेतून राष्ट्रवादीत आलेल्या नेत्याला पक्षाकडून मिळणारं पाठबळ पाहून उदय सामंत मात्र नाराज झाले. दरम्यान महाराष्ट्रात पडलेला दुष्काळ सामंतांच्या पथ्यावर पडला होता. त्यावेळी महाराष्ट्रात दुष्काळ असताना भास्कर जाधव यांनी आपल्या मुलाचं लग्न थाटामाटात लावून दिलं होतं. त्यामुळे जाधव यांच्यावर प्रचंड टीका झाली. परिणामी पक्षानं त्यांच्याकडील पालकमंत्रीपद आणि 9 खात्यांचं राज्यमंत्रीपद काढलं आणि ते उदय सामंतांना मिळालं. मंत्रिपद मिळाल्यानंतर उदय सामंत यांनी रत्नागिरीतला आपला पाया आणखीनच भक्कम केला, पण त्याची पक्षनेतृत्वाविरोधातली नाराजी कमी झाली नव्हती. 2014ला त्यांची नाराजी स्पष्टपणे दिसून आली. 2014मध्ये राष्ट्रवादीनं त्यांना पुन्हा एकदा रत्नागिरीतून तिकीट दिलं, एबी फॉर्म देखील दिला, पण उदय सामंतांनी वाऱ्याची दिशा ओळखली आणि थेट मातोश्री गाठत शिवसेनेत प्रवेश केला. 2014 आणि 2019 मध्ये त्यांनी धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक लढवली आणि जिंकली देखील. मागील 4 निवडणुकांचा विचार केला तर रत्नागिरीत उदय सामंत यांची ताकद वाढतच गेल्याचं दिसून येत आहे. 2004 साली पहिल्यांदा निवडणूक लढवत असताना त्यांचं मताधिक्य केवळ 6,000 इतकंच होतं. पुढे 2009 मध्ये ते मताधिक्य 8,000वर आलं. पुढे शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक लढवत असताना उदय सामंत यांनी 2014 मध्ये 39,427 आणि 2019 मध्ये 87,335 मतांचं लीड घेऊन निवडणूक जिंकली. महाविकास आघाडी सरकारमध्ये त्यांना सिंधुदुर्ग जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आणि उच्च व तंत्र शिक्षण मंत्रीपद देण्यात आलं होतं. ते पुढे शिंदे गटात देखील गेले. एकूणच उदय सामंतांचा राजकीय आलेख पाहिला तर त्यांनी नेहमीच सत्तेसोबत राहण्याचा प्रयत्न केलाय. 2004 ते 2014च्या काळात राज्यात आणि केंद्रात युपीएचं सरकार होतं, तेव्हा सामंत राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच राहिले. 2014ला मोदी लाटेमुळे सत्तेची दिशा बदलताच ते शिवसेनेत गेले आणि शिवसेना पक्ष फुटल्यानंतर त्यांनी शिंदे गटासोबत जाणं पसंत केलं. विशेष म्हणजे पक्ष फुटल्यानंतर काही दिवस उदय सामंत उद्धव ठाकरेंसोबत होते. मातोश्रीवरील विविध बैठकांना त्यांनी हजेरी देखील लावली होती, पण त्यानंतर अचानक त्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली आणि शिंदेसोबत गेले. तर हे झालं उदय सामंतांबद्दल. आता इथं किरण सामंतांची किती ताकद आहे ते देखील पाहूयात. तर किरण सामंत हे कोकण पट्ट्यातले मोठे गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आहेत. अगदी रायगडपासून वेंगुर्ल्यापर्यंत त्यांचा व्यवसाय पसरलेला आहे. एक यशस्वी उद्योजक म्हणून सामंत यांची रत्नागिरी जिल्ह्यात ओळख आहे. Apurva Rebuild private limited, RD Samant contractor private limited, Tirtha homes private limited यासह एकूण 7 कंपन्यांचे ते संचालक आहेत. कोकणातील गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे चालक मालक आणि सर्वेसर्वा तेच असल्याचं सांगितलं जातं. या असोसिएशनवर त्यांचा चांगला दबदबा असून त्यांच्याशिवाय एक पानही हलत नाही असं बोललं जातं. तसंच गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर लॉबीचाही त्यांना भक्कम पाठिंबा आहे. याच माध्यमातून त्यांनी जिल्ह्यात आपलं वर्चस्व निर्माण केलंय. कोकणातल्या वाड्या वस्त्यांवरच्या तरुणांना सरकारी कंत्राट देऊन त्यांना रोजगार उपलब्ध करून देणं, आपल्या कंपन्यांमध्ये नोकरीच्या संधी देणं, यामुळे जिल्ह्यातल्या तरुण वर्गात देखील त्यांना पाठिंबा आहे. हाच किरण सामंतांचा स्ट्रॉंग पॉईंट असल्याचं सांगितलं जातं. एकूणच लोकसभा निवडणुकीसाठी आवश्यक असणारी मसल पॉवर आणि मनी पॉवर अशा दोन्ही गोष्टी किरण सामंतांकडे असल्याचं दिसून येतं.
गेल्या 2 टर्ममध्ये विद्यमान खासदार विनायक राऊतांना रत्नागिरीमधून भक्कम पाठिंबा देण्याचं काम देखील सामंत बंधूंनीच केलं होतं. त्यांनी दिलेल्या पाठिंब्याच्या जोरावरच विनायक राऊत सलग 2 वेळा सहजपणे निवडून आले होते असं बोललं जातं. किरण सामंत हे मतदारसंघात राजकीयदृष्ट्या सक्रिय नसले तरी लोकांचे प्रश्न सोडवण्याचा ते पूर्णपणे प्रयत्न करतात. उद्योजक, राजकारणी, प्रशासकीय अधिकारी यांच्यासह मतदारांशी त्यांचा चांगला संपर्क आहे. सामाजिक कार्याच्या माध्यमातून किरण सामंतांनी कार्यकर्त्यांचं जाळं निर्माण केलंय आणि टिकवूनही ठेवलंय. शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर ते राजकारणात अधिक सक्रिय झाल्याचं दिसून येतं. मतदारसंघात त्यांचा दांडगा जनसंपर्क असल्यामुळं त्यांनी जिल्ह्यातील ठाकरे गटाच्या अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना शिंदे गटात आणलेलं आहे. तसंच राज्यात शिंदे फडणवीस सरकार स्थापन झाल्यानंतर उदय सामंतांना उद्योगमंत्रीपद मिळावं यामागे देखील किरण सामंतांची मोलाची भूमिका असल्याचं सांगितलं जातं. एकूणच काय तर रायगडपासून वेंगुर्ल्यापर्यंत अशा जवळपास 350 किलोमीटरच्या किनारपट्टीच्या भागात सामंत बंधूंचा प्रभाव दिसून येतो. त्यांनी उद्योग आणि व्यवसायाच्या माध्यमातूनच हा प्रभाव निर्माण केलाय. पण त्यांच्या राजकीय ताकदीबद्दल बोलायचं झालं तर त्यांची राजकीय ताकद रत्नागिरी विधानसभा मतदारसंघापुरतीच मर्यादित असल्याचं सांगितलं जातं. आतापर्यंत शिवसेना पक्षाचं एक गठ्ठा पाठबळ सामंत बंधूंच्या पाठीशी होतं, त्यामुळे ते मतदारसंघात वरचढ ठरत होते. आता शिवसेनेत फूट पडली आहे, त्यामुळे निश्चितच त्यांची देखील ताकद विभागली गेली आहे. दुसरीकडे सिंधुदुर्गात सामंत बंधूंची फारशी ताकद नाहीये. इथे भाजपचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांची एक हाती वर्चस्व आहे. केंद्रीय मंत्री म्हणून काम करताना राणेंनी आपल्या मतदारसंघात चांगलाच होल्ड निर्माण केलाय. शिवाय त्यांचे पुत्र नितेश राणे हे कणकवलीमधून आमदार आहेत. त्यांचे दुसरे पुत्र निलेश राणे हे देखील 2009च्या निवडणुकीत काँग्रेसच्या तिकिटावर रत्नागिरी सिंधुदुर्गातून खासदार राहिले होते. 2019ची निवडणूक त्यांनी महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या तिकिटावर लढवली होती. या निवडणुकीत त्यांनी 2,78,626 मतं मिळवली होती. यावेळी काँग्रेसच्या उमेदवाराला केवळ 63,013 मतं मिळवता आली. यावरून सिंधुदुर्गात राणेंची वैयक्तिक ताकद किती आहे हे लक्षात येतं. त्यामुळे किरण सामंत असो वा नारायण राणे, दोघांनाही लोकसभेची निवडणूक लढवायची असेल तर दोघांना एकमेकांच्या मदतीची गरज भासणार आहे. कारण रत्नागिरीत सामंतांचा चांगला होल्ड आहे तर सिंधुदुर्गात राणेंची ताकद आहे. या मतदारसंघातून निवडणूक जिंकायची असेल तर दोन्ही जिल्ह्यातून चांगलं मताधिक्य मिळणं आवश्यक आहे. त्यामुळे सामंत हे राणेंना पर्याय नक्कीच असू शकतात, पण त्यांना स्वबळावर इथून निवडणूक लढवणं अवघड जाऊ शकतं असं स्थानिक पत्रकार सांगतात. महायुतीकडून रत्नागिरी सिंधुदुर्गात कोणाला तिकीट मिळू शकतं आणि कोण जिंकून येऊ शकतो? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या राजकीय घडामोडींसाठी बोल व्हिडिओला सबस्क्राईब करा.